जागा वाटपामध्ये भाजपची सगळ्यात शेवटची ऑफर काय आहे शिवसेनेला?
तुम्ही काय मागितलं होतं?
तुम्हाला तुम्ही मागितलं काय आणि दिलं काय?
आम्ही आम्ही बारा नगरसेवक शेवटचे मागितले होते. शेवटी ज्यावेळेस आमचे आदरणीय जे निरीक्षक होते साळवी साहेब, राजनजी साळवी, ते आमदार आहेत, त्यांनी बऱ्याच निवडणुका म्हणजे पाहिलेल्या आहेत, लढवलेल्या आहेत आणि कार्यकर्त्यासोबत काम केलेलं आहे. आता अशा ज्येष्ठ व्यक्तीला ज्यावेळेस त्यांनी बैठकीला बोलवलं आणि बैठकीला बोलवून पाच मिनटं वेळ दिला, मला तुम्ही सांगा, या शहराच्या महायुतीचा प्रश्न आहे आणि महायुतीचा प्रश्न असताना दहा मिनटं तुमचं काय ते सांगा, आम्ही तुम्हाला चार नगरसेवक देऊ, ही त्यांची भूमिका आहे. अतिशय खालच्या दर्जाचं. आता खरं तर या गोष्टीला बोलायला जागा सुद्धा नाही, कारण आमचे फायदे झालं तरी राजनजी साळवी आमचे नेते आहेत आणि त्यांच्याबद्दल असं बोलणं योग्य नव्हतं. म्हणजे की बाबा तुम्ही चार नगरसेवक घ्या आणि नसलं होत तर मग युती तुटली.
तुम्ही तेव्हा विरोध केला होता का?
हा,
तेव्हा विरोध केला होता.
आम्ही विरोध केला. त्यांनी साळवी साहेबांनी त्या दिवसापासून विरोधच केला, आम्हाला तुमच्यावर लढायचं नाही, आम्ही स्वतंत्र लढणार. त्या दिवशी आम्हाला सांगून टाकलं तुम्ही कामाला लागा.
पण त्या- पण त्यावेळेस वेळ गेलेली होती आता. त्यावेळेस वेळ निघून गेली होती.
हा, वेळ निघून गेलेली होती, म्हणजे शेवटचा दिवस होता.
चर्चेला
नाही, शेवटचा दिवस होता ना, उडरा करायचा शेवटचा दिवस होता. हे बी फॉर्म
आता चर्चेला कोण होतं सर?
म्हणजे
चर्चेला राजन साळवी साहेबांना जी ऑफर दिली त्या चर्चेसाठी कोण होतं? म्हणजे अंतिम निर्णय कोण घेतला?
त्याने अंतिम निर्णय राणा स्वतः होते ना, राणा पाटील होते, अमित शिंदे होते, दत्ता कुलकर्णी होते, आमच्याकडून आमचे शहर प्रमुख होते आकाश कोकाटे आणि हे मी नव्हतो, मला माहिती होतं या ह्याच्यात काय घडणार आहे. त्यामुळे मी जनरली पुन्हा नंतर एकदा जी घटना घडली सुरुवातीला, त्याच्यानंतर मी कुठल्या प्रक्रियेत नव्हतो, कारण सुरुवातीपासून
मुंबईच्या बैठकीमध्ये मुंबईच्या बैठकीत मुंबईच्या बैठकीत किती जागांचा शब्द दिला होता?
त्यावेळेस शब्द नव्हता, फक्त युतीत लढायचं आणि इलेक्टिव्ह मेरिट हे ठरवणार होतं. इलेक्टिव्ह मेरिट काय हे विचारलं मी राणा दादाला, तुम्हाला सांगायला का इलेक्टिव्ह म्हणजे कसलं इलेक्टिव्ह मेरिट? तर इलेक्टिव्ह मेरिट आम्ही सर्वे केलाय म्हणजे, आणि सर्वेनुसार मी सांगितलं त्यांना आम्ही सर्वे केलाय, हे दोन्ही सर्वे समोर ठेवून इलेक्टिव्ह मेरिट नाही नाही ते आमचं फायनल झालेलं आहे. मग फायनल सर्वे झाला तर मग चर्चेला कशाला? तर इलेक्टिव्ह मेरिट तुम्हालाही माहिती आहे दोन्ही पक्षाचं, दोन्ही खासदारांना.
अध्यक्षपदाचं तरी
काय काय होतं?
इलेक्टिव्ह मेरिट म्हणजे हुजरीगिरी ज्याला चांगली जमते ते इलेक्टिव्ह मेरिट आहे आणि त्यांचे उमेदवार निवडतात. काय त्याला जाहीर सांगतो ना, चांगले चांगले उमेदवार कटले त्याच्यामध्ये.